मुक्काम पोस्ट शाळा या सुंदर नाट्यकृतीचा प्रयोग मुंबई साहित्य संगम मंदिर येथे सादर झाला. कला संगम निर्मित, मंगेश गावनंग लिखित दिग्दर्शित आणि दिलीप डिंगणकर प्रस्तुत या नाटकाचा सुंदर प्रयोग सादर झाला. यावेळी समाजातील अनेक मान्यवर, युवा, महिला वर्ग उपस्थित होते. तीस चाळीस वर्षापूर्वी ग्रामीण भागातील शालेय जीवन आणि आताची परिस्थिती यावर सुंदर प्रदर्शन करणारे हे नाटक दुःख, समस्या आणि समाधान आणि आयुष्याची वाटचाल याच्यावरती भाष्य करणारे हे नाटक फारच सुंदर पद्धतीने सादर करण्यात आलं. आशय विषय वेगळा होता. मुक्काम पोस्ट शाळा एकदा जीवनात नक्की पाहावं असं हे नाटक आहे. धन्यवाद.
काय चाललंय? शांत बस जरा. अस्मिता,
हजर गुरुजी.
वैशाली, अजय,
हजार गुरुजी.
बबन,
हजर गुरुजी.
विश्वास.
काय आला गुरुजी? काय करतं पिल्ला भेटायची कलरवाली झिरो बॉल वर असं हा, त्या बघून ते काय काय माहित आहे, त्या बघितलं कोणाची तरी त्याला वाटलं पिला अशी बल्बावरती मोठी होतात ना, एक आयडिया करतो. त्या आणला दहा पिला शंभर रुपयाची. त्याला वाटलं काय लगेच दोनशेचा बल्ब लावला की लगेच मोठी होती. काय झालं?
काय रे बाबा, तुझ्या पोटात दुखत होतं ना?
काय? होय.
आणि ही बिस्किटा खातोस ती?
आता बरं झालं, आता नाही दुखत पोट.
ठीक आहे.
Thank you. अक्षर छान आहे तुझं.
Thank you.
शाळेत जातोस ना, दप्तर असं फेकून देतात होय? अरे काय झालं तरी काय तुला?
तू शाळेत कशाला आलीस? आलीस ते आलीस, सरांना सांगायची काय गरज?
अरे तू सुधरशील म्हणून मी मास्तरांना सांगायला आला. त्यात काय झाला? त्यात तुला एवढा राग आला होय?
मी केला असता माझा अभ्यास, तुला याची काय गरज? सगळी मला मला बघून हसत होती. मी मात्र काहीच बोलत नव्हतो, फक्त खाली मान घालून होतो.
एवढी लाज वाटत होती तर मग अभ्यास करायचा होता. वेळेवर अभ्यास केला असता तर मी कशाला शाळेत आला असता?